मांडवी शिवारात मातोश्री पांदण रस्त्याचा बोगस कारभार, ठेकेदाराकडून चक्क शेतकऱ्यांच्या शेतातील मातीचा वापर, मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच प्रशासनाची मुजोरी. कळमेश्वर तालुक्यातील मांडवी गाव शिवारात मातोश्री पांदण रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट आणि बोगस पद्धतीने सुरू असल्याचे खळबळजनक वास्तव समोर आले आहे. या रस्त्याच्या कामात ठेकेदारांनी भ्रष्टाचाराचा कळस गाठला असून शासनाने शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसवले आहेत. विशेष म्हणजे रस्त्यासाठी बाहेरून मुरूम किंवा आवश्यक साहित्य आणण्याऐवजी हा ठेकेदार चक्क आजूबाजूच्या शेतातून माती आणि दगडगोटे उचलून रस्त्यावर टाकत आहे. या प्रकारामुळे रस्त्याचे काम केवळ नावापुरते उरले असून दर्जाबाबत मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ठेकेदाराच्या या मनमानी कारभारामुळे रस्त्याची दुरावस्था होत असून शासन आणि प्रशासनाच्या डोळ्यात धूळफेक करण्याचे काम राजरोसपणे सुरू आहे. मांडवी येथील स्थानिक शेतकरी सचिन ठोंबरे आणि शेतकरी विजू ठोंबरे यांनी दिलेल्या माहितीनुसार या रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणात अनियमितता होत असून जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. जेव्हा या संदर्भात संबंधित अधिकारी आणि ठेकेदाराला जाब विचारला जातो, तेव्हा त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे या ठिकाणी दिली जातात. त्याचबरोबर पाहिजे असे सखोल उत्तर मात्र मिळत नाही, उलट मुजोरी केली जाते. राज्याचे महस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या जिल्ह्यातच जर अशा प्रकारे बनावट कारभार कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे, असा संतप्त सवाल आता या शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. जनतेच्या आणि शासनाच्या निधीवर डल्ला मारणाऱ्या या ठेकेदारावर कडक कारवाई करून कामाची तात्काळ चौकशी करण्याची मागणी आता जोर धरत आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.
तुमचं नाव काय काकाजी?
छत्रपती वासुदेव पाटील.
छत्रपती वासुदेव पाटील. या रोडचं जे काम झालं आहे तुम्हाला पसंत आलं का?
नाही.
कारण ह्या रोड तुमच्या शेतकऱ्यासाठीच आहे ना?
हा.
आणि या रोडवर मुरुम कुठून तरी आणला की साईडून काढून टाकला?
साईडून काढून टाकला.
आणि समोरचे जे शेत आहे त्या शेतातले गोटे टाकले, इथे पाहिलं तर गोटेच झाले.
हा. गोटेच आहे.
म्हणजे आज जर समजा समोरच्या वर्षी पावसाळ्यामध्ये तुम्हाला त्रास होणार आणि परिपूर्ण तर गोटेच आहे, बरोबर आहे ना?
होणार आहे. हो, बरोबर.
ओके, ठीक. तर नमस्कार, मी चंदू मडावी CT India News मध्ये आपलं स्वागत करीत आहे आणि आपण आहे मांडवी गावामध्ये आणि माझ्यासोबत आहे काही शेतकरी. आणि जो शेतकऱ्यांचा विषय आहे, हा जो बाजूला रोड बनत आहे पांधन रस्ता, मातोश्री पांधन रस्ता, या पांधन रस्त्यामध्ये माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, ते शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. या पांधन रस्त्यामध्ये हे जी शेत आहे का नाही, या शेतामधून काही वरची मातीच काढून नेली आहे आणि ते पूर्ण माती त्या रोडवरती टाकण्यात आली. आणि स समोर शेतकऱ्यांना सांगण्यात असं आलं आहे की इथं आम्ही मुरुम टाकून राहिलो. जाणून घेऊया याची काही समस्या आहे. आपल्यासोबत आहे विजूभाऊ आणि संजूभाऊ. तर सर मला एक सांगा, मातोश्री पांधन रस्ता जो आता सँक्शन झाला आहे आणि समोरचे जे ठेकेदार आहेत आणि किंवा सरपंच म्हणा किंवा ठेकेदार म्हणा त्यांच्या माध्यमातून हा रोड होऊन राहिला, तर सर या रोडमध्ये इथली किती पर्सेंट माती गेली, म्हणजे वरवरची मातीच काढली आणखी काही विषय?
मला असं वाटते का
गव्हर्नमेंटनं रस्ता बनवायला पा मातोश्री पांदण रस्त्याचं नाव दिलं आहे फक्त.
हां
मला असं वाटलं काही काही शेतकऱ्याचं वावरं उठून द्यायचा ठेका घेतला आहे ठेकेदारानं, म्हणजे फुकट वावरं उठून द्यायचे बा, डुमुरने डांबूरने काम त्या टेकड्या उठून द्यायच्या, इच्छा मुरुम न्यायचा रस्त्यावर टाकायचा.
हां अच्छा. हम्म. हम्म. म्हणजे सर्रास असं तुमचं म्हणणं आहे का महसूलचा जो काही बी पैसा आहे हा पूर्ण वेस्टेज जाऊन राहिला आणि
हां, वेस्टेज जाऊन राहिला लोकांच्या फुक याच्यापासून फुकट नेलेली असेल नाही
बराबर. आणि जो महसूल आपल्या तहसीलमध्ये जाणार होता, जे काही पैसे तिथं जमा होणार होते ब्रासचे म्हणा किंवा मुरमाचे जे काही पैसे जमा होते, तर त्या पैशाचं हे अवैध काम करून राहिले आहे.
काम करून राहिले.
बरोबर आहे.
आणि कसं गव्हर्नमेंटनं यांना पाचशे ब्रास म्हणजे मुरुम टाकायला सांगितलं होता ह्या रोडवर.
हां
पाचशे ब्रास मुरुम न टाकता यांनी लोकांच्या नाल्या उकरून धुऱ्याच्या तिथचा मुरुम रोडवर टाकला, काही विहिरीवरचा टाकला, काही ह्या रवी हां हे रवी पाटीलचा आहे, याची परवानगी घेतली असेल, कारण की याचा याचा फायदा आहे, कारण की याला उठवता नसन आलं.
हां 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 आणि काही विहिरीवरचा पण मुरुम असणार आहे, म्हणजे याची पर परवानगी न घेता. आणि हे शेत कोणाचं आहे? हां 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 बरोबर
शेतकरी तसाही बी हवाल दिलाय, याने उठून घेतलं, पण याचं याचं काम फुकट म्हणून झालं, पण त्याचंही काम फुकट म्हणून झालं ना ठेकेदाराचं.
बरोबर. बरं, तर समोर जे काही माहिती आहे आपण आणखी काही मुरुमाचे ढिगाड आहे किंवा जिथं विहीर आहे त्या विहिरीमधून बी इथं मुरुम आण मुरुम आणून तिथं टाकला आहे आणि काही शेतं आहे त्या शेतामधून बी आपण आणखी जाणून घेऊया.